शेतकऱ्यांसाठी आधीच असलेल्या अडचणींमध्ये आणखी एक घटनेची भर पडली आहे. रामटेक तालुक्यातील कांद्री शिवारात अज्ञात व्यक्तीनं शेतात कापून ठेवलेली तुरी जाळून खाक केल्याचा प्रकार घडला. या घटनेमध्ये तब्बल 35,000 रुपयांचे नुकसान झाले असून शेतकरी सुनील श्रीराम चिंचुलकर यांनी रामटेक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारदार सुनील श्रीराम चिंचुलकर, वय 52, राहणार वार्ड क्रमांक 3, कांद्री वस्ती, रामटेक यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांची शेतजमीन सर्वे क्रमांक 422 कांद्री शिवारात 2.25 एकर क्षेत्रावर आहे. त्यांनी ही शेती ठेक्याने अर्जुन अमृत भोयर, वय 52, राहणार बोंद्री, तालुका रामटेक यांना दिली होती. जुलै 2024 मध्ये 1 एकर क्षेत्रात तुरीची शेती करण्यात आली होती. 3 जानेवारी 2025 रोजी तुरी कापून गंजी तयार करण्यात आले. त्याची किंमत प्रति क्विंटल 7,000 रुपये प्रमाणे एकूण 35,000 रुपये होती. 26 जानेवारी 2025 रोजी रात्री 9 वाजता ठेकेदार अर्जुन भोयर गावरान डुकराचा त्रास टाळण्यासाठी शेतात पोंगा लावण्यासाठी गेले होते. त्यावेळी तुरीचा ढीग व्यवस्थित होता. मात्र 27 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजता शेतात आल्यावर त्यांनी पाहिले की पूर्ण तुरीची गंजी जळून खाक झाली होती. या घटनेबाबत अर्जुन भोयर यांनी सकाळी 8 वाजता तक्रारदार सुनील चिंचुलकर यांना फोनद्वारे माहिती दिली. तुरीची गंजी जाळल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठं आर्थिक नुकसान झाले असून त्यांनी रामटेक पोलीस ठाण्यात तोंडी रिपोर्ट देऊन कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आसाराम शेट्टे घटनास्थळी दाखल झाले व घटनेचा पंचनामा करून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. अज्ञात समाजकंटकांनी असे कृत्य करून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर या घटनेचा छडा लावावा आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थांकडून केली जात आहे. Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.